नमस्कार मंडळी. अखिल ऑस्ट्रेलिया मराठी संमेलन दोन हजार पंचवीस हा मराठी माणसांनी मराठी माणसांसाठी आयोजित केलेला सोहळा आहे. दिवाळीसारख्या सणाला आपल्याच घराची साफसफाई करताना प्रत्येकाची मदत लागते. मग हजारहून अधिक लोकांचा सहभाग असलेला आणि तीन दिवस चालणारा हा सोहळा पार पाडणं हे एकट्या दुकट्याचं काम नाहीच. आपण अनेक मार्गांनी यासाठी सहकार्य करू शकता. मग ते आपल्याच व्यवसायाची माहिती इतरांपर्यंत पोहोचवताना स्पॉन्सरशिपद्वारे केलेली मदत असेल किंवा संमेलनाआधी आणि संमेलनादरम्यान विविध कामांचा भार उचलणं असेल. आता हे सगळं का करायचं असा प्रश्न एखाद्याला पडू शकतो. तर या निमित्तानं अनेक नव्या ओळखी होतात, नातेसंबंध घट्ट होतात. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधल्या मराठी समुदायाशी आपण जोडले जाता. टाईम मॅनेजमेंट, पीपल मॅनेजमेंट यासारखी नवीन स्किल शिकायला मिळतात. याचा उपयोग आपल्या कामाच्या ठिकाणी देखील होऊ शकतो. ऑफिसमध्ये अशी हजार लोकांचा इव्हेंट आयोजित करायची, पार पाडायची संधी क्वचितच मिळते की नाही? चला तर मग अखिल ऑस्ट्रेलिया मराठी संमेलन दोन हजार पंचवीस यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहभाग होऊ द्या. नमस्कार.
The Marathi Association Sydney Incorporated presents the well-awaited Akhil Australia Marathi Sammelan twenty twenty-five. So mark your calendars for the twenty-fifth, twenty-sixth and twenty-seventh of April next year at the Penrith Valley Regional Sports Centre. For further information, please visit our website at A A M S twenty twenty-five dot org dot A U or send us an email at twenty twenty-five A A M S at gmail dot com. Next year, you're eligible to book a stall and showcase your goods with the satisfaction of receiving one table space for three days, two Sammelan tickets with food included, and the privilege of being advertised on Masi and A A M S social media platforms. And all of this just for one thousand eight hundred dollars. Remember, Marathi Sammelan is a large event that happens every six years in Sydney. So seize your opportunity by sending us an email at twenty twenty-five A A M S at gmail dot com. Thank you, and we hope to see you there.
परवा माझ्याकडे माझा एक लहान भाऊ आला आणि मला म्हणाला की दादा, किती मस्त ना तू ऑस्ट्रेलियामध्ये राहतोस आणि काय सॉलिड एक्साइटिंग असेल लाईफ तुझं, सुपर्ब. त्याच्यावरती मी त्याला एक उत्तर दिलेलं आहे, एक रियालिटी चेक दिलाय एका कवितेच्या स्वरूपात. कवितेचं शीर्षक आहे परदेशी राहायची रियालिटी. लहानपणी एक दादा बाहेर शिकायला जातो. हळूहळू तो तिथला म्हणजे तिथलाच होऊन जातो. तेव्हा वाटतं आपणही असंच करावं, बाहेर शिकायला जावं आणि तिकडेच जाऊन राहावं. लहानपणापुरती उरत नसते या ट्रेंडची व्हायरॅलिटी, माहीत नसतं तेव्हा परदेशी राहायची अस्सल रियालिटी. टुरिस्ट म्हणून जेव्हा मी पहिल्यांदा गेलो परदेशी, टुरिस्ट म्हणून जेव्हा मी पहिल्यांदा गेलो परदेशी, आवडत होतं सगळं सगळं काही विदेशी. काय ते वातावरण, काय त्या देखण्या मुली, काय ते वातावरण, काय त्या देखण्या मुली, हवा एकदम मस्त, एकदम खुली खुली. चार दिवस पर्यटन करून कळत नसते इथली ॲक्च्युॲलिटी, तेव्हाही माहीत नसतं परदेशी राहायची अस्सल रियालिटी. आणि मग पहिल्यांदा निरोप घ्यायचा तो क्षण येतो, आणि मग पहिल्यांदा निरोप घ्यायचा तो क्षण येतो, घर सोडून जायचा तेव्हा तो झटका देतो. साश्रू नयने असता जेव्हा मी मागं फिरतो, साश्रू नयने असता जेव्हा मी मागं फिरतो, ने मजसी ने म्हणून मी विमानतळात शिरतो. प्राण कंठाशी येतो आणि ओव्हरनाईट बदलते माझी पर्सनॅलिटी, तेव्हा पहिल्यांदा कळते परदेशी राहायची अस्सल रियालिटी. आणि मग पहिल्यांदा जेव्हा मी ओलांडतो ते इमिग्रेशनचं गेट, आणि मग पहिल्यांदा जेव्हा मी ओलांडतो ते इमिग्रेशनचं गेट, पंचावन्नचा पाढा मला आठवू लागतो थेट. साधा पाव घेताना सुद्धा मी गुणाकार करतो, स्वस्त कुठे मिळेल हेच मी शोधत फिरतो. अशी असते का कधी चांगल्या आयुष्याची क्वालिटी? हीच असते परदेशी राहायची अस्सल रियालिटी. दिसतं इथे रोज नुसतं विजांचं नृत्य, दिसतं इथे रोज नुसतं विजांचं नृत्य, पी आरचं स्ट्रगल हेच काय ते आपलं सत्य. पी आर मिळून सिटीजन बनायची सगळ्यांनाच इथे घाई, पी आर मिळून सिटीजन बनायची सगळ्यांनाच इथे घाई, पण सिटीजन बनून सुद्धा स्ट्रगल काही कमी होत नाही. शेवटी मॅटर करते काय तुमची नॅशनॅलिटी, हीच असते परदेशी राहायची अस्सल रियालिटी.
केर, भांडी, कपडे यामध्येच मी पूर्ण बुडतो. केर, भांडी, कपडे यामध्येच मी पूर्ण बुडतो. घरी काही बिघडलं तर पहिला रंग माझा उडतो. असतात इथे फक्त फर्स्ट वर्ल्डचे स्ट्रगल. असतात इथे फक्त फर्स्ट वर्ल्डचे स्ट्रगल. वर्क आणि होमवर्क सगळेच करतात जगल. मशीन्सवर अवलंबून इथली अर्धी फंक्शनॅलिटी. हीच आहे परदेशी राहायची अस्सल रियालिटी. सणवारांच्या दिवशी तर नेमकी आठवण येते. सणवारांच्या दिवशी तर नेमकी आठवण येते. काय करायचं तीच मला मायदेशीने येते. आठवणींच्या गुंत्यामध्ये मीच नेमका फसतो. आठवणींच्या गुंत्यामध्ये मीच नेमका फसतो. गेट टुगेदरच्या फोटोमध्ये मीच नेमका नसतो. तेव्हा आठवू लागते आपली लहानपणची लोकॅलिटी. हीच असते परदेशी राहायची अस्सल रियालिटी. सगळेच म्हणतात रिटायरमेंटला आम्ही परत जाऊ. सगळेच म्हणतात रिटायरमेंटला आम्ही परत जाऊ. म्हातारे झालो की आपल्या भारतातल्या घरी राहू. तरीही परत जाण्याची पण कधी कोणात नसते हिंमत. तरी पर परत जाण्याची पण कधी कोणात नसते हिंमत. परदेशी राहूनच कळते माय देशाची किंमत. इथेच होईल बहुतेक आपल्याही आयुष्याची फायनॅलिटी. परदेशी राहून मी जास्त इंडियन झालो, हीच काहीतरी रियालिटी. तर मग कशी वाटली कविता तुम्हाला?